नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत 2013 ते 2020मध्ये झालेल्या बालमानसशास्त्रामधील आलेल्या प्रश्नांवर काही प्रश्न. प्रश्न पहिला, साधक अभिसंधान पद्धतींचा उद्गाता रिकामी जागा होय. 2000 साली विचारण्यात आलेला मध्ये पेपर 1मध्ये हा प्रश्न विचारला गेला होता. पर्याय आहे Albert Bandura, B. F. Skinner, Doctor Bloom, Thorndike. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, BF. Skinner. त्यानंतर आहे सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती रिकामी जागा यांनी मांडली. पर्याय आहे Jerome Bruner, Davis Ausubel, Doctor Bloom, Albert Bandura. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, अल्बर्ट बांडुरा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियापासून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारा सामना सोडविण्याचा जातात असे रिकामी जागा यांचे मत आहे. असुबेल, लेविन, पॅवलॉव, कोहलर. तर याचं असं तर पर्याय क्रमांक 4, कोहलर. प्रश्न क्रमांक 4, अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती रिकामी जागा या समाजशास्त्रज्ञांनी मांडली. पर्याय आहे Kurt Lewin, Skinner, Albert Bandura, Kohler. तर याचं अचूक उत्तर असणार आहे कुर्ट लेविन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, एकावेळी एक पायरी, ताबडतोब पळ टाळा, सक्रिय परिसंवाद ही तत्त्वे असलेले व क्रमन्वित अध्ययन खालीलपैकी कोणते उपपत्ती आधारित आहेत? एक आहे अभिजित अभिसंधान, प्रयत्न प्रमाद उपपत्ती, साधक अभिसंधान, मर्मदृष्टी अध्ययन. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, साधक अभिसंधान. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 6, प्रयत्न पद्धतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? पर्याय दिले आहेत, वाक्य दिली आहेत. या पद्धतीने अध्ययन करताना प्रगती अगदी सावकाश होते. अनावश्यक हालचालींमुळे अधिक श्रम होतात. या पद्धतीत मिळवलेले यश हा पुष्कळ वेळा शुद्ध योगायोग असतो. संपादित कौशल्य दुसऱ्या परिस्थितीत सहज संक्रमित होतात. तर याचं अचूक उत्तर असणार आहे अ, ब आणि क. अ पर्याय क्रमांक 3, अ, ब आणि क. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 7, अध्ययन उपपत्तीच्या साहचर्यवादी उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होतो? पर्याय दिले आहे थॉर्नडाईकची सहसमित उपपत्ती, पॅवलोवची अभिजित अभिसंधान उपपत्ती, ब्रुनरची ज्ञानात्मक उपपत्ती, स्किनरची साधक अभिसंधान पद्धती.
पर्याय आहेत अ, ब, अ आणि क फक्त, ब, क आणि ड फक्त, तिसरा आहे अ, ब आणि ड फक्त, चौथा आहे अ, ब, क, ड सर्व. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, अ, ब, ड फक्त. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 8. थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीचा पाया कोणता आहे? मानसशास्त्रीय निष्कर्ष हे रक्ताभिसरण संस्थेशी निगडीत असते. दुसरा आहे चेतक व प्रतिसाद यांच्याकडे परस्पर संबंध निर्माण होतो. अध्ययन प्रक्रियेत कृतीला महत्त्व न देणे, चेतकाचे प्रतिसादाशी सहचर्य निर्माण झाले नाही तरीही अध्ययन होणे. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, चेतक व प्रतिसाद यांच्याकडे परस्पर संबंध निर्माण होतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 9. अध्ययन उपपत्ती संज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गाखालील कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? पर्याय आहे गेस्टाल्टची समकारवादी उपपत्ती, कुर्ट लेविनची क्षेत्रीय उपपत्ती, टोलमनची संकेत अध्ययन उपपत्ती, स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती. त्याचं अचूक उत्तर असणार आहे स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती ही ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीमध्ये याचा समावेश होणार नाही. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 10. अध्ययन उपपत्तीची आवश्यकता का भासते? आपले अध्ययन अध्यापन कोणत्या तत्वावर आधारित आहे याचे तार्किक समाधान देण्यासाठी, कोणत्या कारणास्तव आपण अध्यापन पद्धतीचा वापर करतो याचे तार्किक समर्थन देण्यासाठी, नवीन अधिक उपयुक्त सामान्यीकरण अस्तित्वात आणण्यासाठी, निरीक्षणक्षम घटकांचे भाकीत आणि वर्णन करण्यासाठी. पर्याय दिले आहेत अ, ब, क, ड सर्व, अ, ब आणि ड फक्त, अ, ब, क आणि ड फक्त, ब, क आणि ड फक्त. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, अ, ब, क, ड सर्व ह्या अध्ययन उपपत्तीची आवश्यकतेमध्ये भासतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 11. थॉर्नडाईकच्या सहचर्यवादी उपपत्तीमध्ये भुकेलेल्या मांजरावर प्रयोग केल्यावर अध्ययन प्रक्रियेशी भुकेल्या मांजरावर प्रयोग केल्यावर अध्ययन प्रक्रियेशी पुढीलपैकी कोणती वैशिष्ट्ये दिसून येतात? सज्जता, प्रेरणा, तयारी, दृढीकरण, तयारी, सज्जता, प्रेरणा, पुनरावृत्ती, प्रेरणा, शोधात्मक हालचाली, योगायोगाने यश, यशामुळे दृढीकरण. सज्जता, पुनरावृत्ती, योगायोगाने यश, यशामुळे दृढीकरण. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, प्रेरणा, शोधात्मक हालचाली, योगायोगाने यश, यशामुळे दृढीवाद. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 12. 2017 साली पेपरमध्ये एक आलेला. अध्ययन उपपत्तीच्या आधुनिक उपपत्ती या वर्गात कोणत्या उपपत्तीचा समावेश होतो?
उपपत्त्या दिल्या आहेत. स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती, ब्लूमची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती, थॉर्नडाईकची सहसंबंध उपपत्ती, बांदुरा यांची सामाजिक अध्ययन उपपत्ती. पर्याय दिले आहेत अ आणि ब फक्त, ब आणि ड फक्त, ब आणि क फक्त, क आणि ड फक्त. त्याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, ब आणि ड फक्त. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 13. अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणामध्ये ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्राचा समावेश होत नाही? एक आहे ग्रुंथी, लेविन, गने, ब्रुनर. त्याचं अचूक उत्तर असणार आहे ग्रुंथी. या शास्त्रज्ञांचा ज्ञान उपपत्तीमध्ये मानसशास्त्र म्हणून उपयोग समावेश होत नाही. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 14. व्यक्ती व तिच्या सभोवतालच्या वातावरणाची आंतरक्रिया मर्मदृष्टी प्राप्त होते व समस्या सोडविली जाते, असे मत कोहलर यांनी मांडले आणि प्रयोगाने ते सिद्ध याकरिता त्यांनी खालीलपैकी कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? कुत्रा, मांजर, चिंपॅन्झी, कबूतर. तर योग्य पर्याय आहे चिंपॅन्झी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 15. येथे पूर्ण अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययनात अगोदर अगोदर माहीत असलेल्या माहितीशी नवीन माहितीशी सांगड घातलेली असते व या दोन्ही गोष्टीची जुळवण करणे महत्त्वाचे असते, असे मत आसुबेल यांनी खालीलपैकी कोणत्या अध्ययन उपपत्तीमध्ये मांडले आहेत? अध्ययन व अनुपदेशन पद्धती, क्षेत्रीय उपपद्धती, प्रभुत्व संपादन पद्धती, सामाजिक निरीक्षणात्मक पद्धती. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, अध्ययन व अनुदेशन उपपत्ती. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 16. जेव्हा अध्ययन करताना नवीन परिस्थितीमध्ये प्रतिसाद देताना पुनरावलोकनाचे उपयोग करतो, तसेच नवीन परिस्थितीशी साधर्म्य असणाऱ्या जुन्या परिस्थितीत दिलेला प्रतिसाद जो नवीन परिस्थितीत देतो, तेव्हा थॉर्नडाईकच्या उपनियमाचा कोणता वापर केला जातो? पहिला आहे ऑप्शन आहे प्रतिक्रियांच्या वैविध्याचा नियम, प्रतिक्रियांच्या समानतेचा नियम, मांडणे किंवा रचना घटकाची पुनर्शक्ती. त्याचं अचूक उत्तर आहे प्रतिक्रियांच्या समानतेचा नियम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.